हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, इंग्रजी नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. सर्व महिला वर्ग या मकर संक्रांतीच्या सणाची देखील आतुरतेने वाट बघत असतो. सवासणीचा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण असतो. या दिवशी सुगड पूजा आपण करतो. मकर संक्रांतीपासून महिला वर्गाचा आवडता कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. संक्रांतीपासून रथसप्तमीच्या दिवसापर्यंत आपण कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतो. तर यावर्षीची रथसप्तमी 4 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. तर आपण 14 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान कधीही हळदी कुंकवाचा कार्यक्रम करू शकतो. या निमित्ताने महिला एकमेकींच्या घरी जातात, वाण म्हणून एकमेकींना भेटवस्तू देतात, हळदी कुंकू लावतात, त्याचबरोबर गप्पा टप्पा होतात. त्यानिमित्ताने सर्व महिला एकत्र जमतात आणि त्यामध्ये एकमेकींना चिडवत त्या उखाणा घ्यायला सांगतात. गमतीचा विषय म्हणजे उखाण्याचा विषय. मग अशा वेळेस आपली धांदल उडायला नको, त्यासाठीच आजचा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकवाचे स्पेशल उखाणे बघणार आहोत की जे तुम्हाला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या वेळेस नक्कीच उपयोगात ठरतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नीलमणी आकाशात आहे चंद्राची प्रभा, नीलमणी आकाशात आहे चंद्राची प्रभा, रावांच्या नावामुळे आहे माझ्या कुंकवाची शोभा. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, रावांचे नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला, रावांचे नाव घेण्याचा मला मान भेटला पहिला. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला, रावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा हळदी कुंकवाचा दिवस आहे खास, सर्वजण एकत्र जमलो म्हणून आजचा हळदी कुंकवाचा दिवस आहे खास, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस, रावांचे नाव घेण्याची लागली मला आस. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे आहे कारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे आहे कारण. हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचे निमंत्रण आले काल, हळदी कुंकाच्या कार्यक्रमाचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आल्या सर्व महिला नटून, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आल्या सर्व महिला नटून, रावांनी आणलेली साडी दिसते मला सर्वात उठून, रावांनी आणलेली साडी मला दिसते सर्वात उठून. सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, सृष्टी सौंदर्याच्या बागेला चंद्रसूर्य झाले माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी. सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकाचा लाल. हळदीचा रंग आहे पिवळा आणि कुंकाचा रंग लाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. रावांच्या जीवनात आहे मी खुशाल. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. खूप पाहिले तीर्थक्षेत्र, पवित्र वाटते काशी. खूप पाहिले तीर्थक्षेत्र, त्यामध्ये पवित्र वाटते काशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. अंगणातील तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी. अंगणातील तुळशीसमोर काढते सुंदर रांगोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायांच्या गळ्यात. जास्वंदीच्या फुलांचा हार शोभतो गणरायांच्या गळ्यात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. समुद्राला कुणी म्हणे सागर, कुणी म्हणे रत्नाकर. समुद्राला कुणी म्हणे सागर, कुणी म्हणे रत्नाकर. राव आहेत माझे जन्मोजन्मीचे प्रियकर. राव आहेत माझ्या जन्मोजन्मीचे प्रियकर. होती दिवाळी म्हणून बनवले होते करंजीचे सारण. होती दिवाळी म्हणून बनवले होते करंजीचे सारण. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे कारण. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचे कारण. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पुनव कधी कधी दिवस. वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पुनव कधी कधी दिवस. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
सासरच्या कौतुकात राहिले नाही काळाचे भान. सासरच्या कौतुकात राहिले नाही काळाचे भान. रावांचं नाव घेते राखून तुम्हा सर्वांचा मान. रावांचं नाव घेते राखून तुम्हा सर्वांचा मान. नीलवर्ण आकाशात चंद्रासोबत जशी रोहिणी. नीलवर्ण आकाशात चंद्रासोबत जशी रोहिणी. रावांच्या जीवनात मी आहे त्यांची अर्धांगिनी. रावांच्या जीवनात मी आहे त्यांची अर्धांगिनी. अवघी गोकुळ नगरी झाली दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. अवघी गोकुळ नगरी झाली दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकवाची वेळ.
तर अशा प्रकारे मंडळी आपण भरपूर सारे हळदी कुंकवाचे स्पेशल युनिक उखाणे बघितलेले आहे. तर यांच्यापैकी तुम्हाला कोणता उखाणा आवडला ते मला कमेंटद्वारे कळवा. त्याचबरोबर यांच्यापेक्षा अजून वेगळे नवनवीन उखाणे तुम्हाला माहिती असतील तर ते देखील कमेंटमध्ये टाईप करा, म्हणजे आणखीन उखाण्यांची भर आपल्याला पडेल, आणखी नवनवीन उखाणे आपल्याला माहीत होतील. त्याचबरोबर तुमच्या घरी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या वेळी उखाणे घेता की नाही ते देखील कमेंटद्वारे कळवा. तुम्ही हळदी कुंकवाच्या वेळी कोणता उखाणा घेतला ते देखील कमेंटद्वारे कळवा. तर असे खूप सारे उखाणे आज आपण बघितलेले आहेत. या अगोदर देखील आपल्या चॅनलवर मी उखाण्यांचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहे, त्यामध्ये देखील आणखी वेगवेगळे उखाणे तुम्हाला बघायला मिळतील. हवं तर त्या व्हिडिओंची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतील, म्हणजे तुम्हाला आणखी नवनवीन उखाणे बघायला मिळतील. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिला वर्ग एकत्रित जमल्यावर उखाण्यांचे आग्रह करतात, मग आपल्याला ऐनवेळेस उखाणा आठवत नाही म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. याद्वारे तुम्हाला एखादा उखाणा उपयुक्त ठरू शकतो. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना देखील उखाण्यांची माहिती पडेल, त्यांना देखील नवनवीन उखाणे बघायला मिळतील. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.